आणि आता जर बोकड मागे लागली तर कसं होईल?
अरे तसं नाही, तो बाहेर जातच नाही ना.
जात नाही, मग घरातच त्याला डाळ बांधलं होतं का?
ते बाटली तशी बांधल्या, कुणी शिकवली त्याला तसं?
आईचं देणार ठेवले रे.
हा.
काय मी अशी म्हणते?
हा, दमा, दमा, दमा.
मी अशी करते काय?
नाही नाही, मग त्याला वळण कोण लावायचं? तुम्ही आईने सांगायचं असतंय.
अरे तसं नाही, जरा भोळसट आहे.
हा?
घ्या की त्याला बोलवून.
मारे.
गादीवर बसवायला.
पोटात असताना काय कड्याचा सुरा ऐकला होता काय?
अरे आरती पोर
शेजारी आहे तुम्ही. मेलो चुकी केली हा.
तुमच्या पोटात असताना तुम्ही रेल्वेतनं प्रवास केलाय का?
का?
पोर कसं सुरू धरते रेल्वे आणि
मग काय रेल्वेवर रडतंय काय?
हा, ते काय का कसं काय?
अहो त्याचा नमस्कारच तसा आहे.
लका मामा हे नातं कवळे लावले.
शान आहे, शान आहे लागा. हा?
आम्ही येडं दिसतोय हा? आम्ही येडं दिसतोय तुला?
ए, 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 अरे तुम्हाला काय कळतं नाही?
होय.
अहो, ते काय ते काय?
येलमाडवाणी गांधी पांडीशी
अरे पोरगा माझा आहे आणि तुम्ही त्याला मारता?
आणि ही गांधी पांडीशी काय भानगड आहे? चुकी केली हा?
येलमडवण, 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 येलमडवण.
हा का? अगं बाई गं.
कशी पडली, कशी पडली, कशी पडली?
अगं बाई गं. अगं बाई गं. पोटात कळी येते तुझ्या आईला कुतावली तुझ्या.
काय कुतावली?
आम्ही काय
कुतावली काय बोलण्याची पद्धत?
येणं गुतवली म्हणतोय, गुतवली.
अहो डोसकं फिराय, अहो डोसकं फिरायचं तुम्ही ते त्याची आई आहे समजून तुम्ही सांगा की.
आणि मी सांगेन तुम्हाला कुतावली म्हणजे काय?
अहो गुतवली, हे ना गुतवली बोलाय म्हणतोय मी.
त्याचा का त्याचा हा त्याचा स्वभाव तुम्हाला माहित आहे ना होय?
हा.
मग आम्हाला ऐकतंय का ते सांगा बरं.
महादेव.
आणि त्याचं काय आम्हाला कळ नाही.
माधव नाही रे, चांगलं बोलून तर बघ की.
होय?
महादेव, महादेव.
महादेव, ए, नाव या म्हणा महादेव.
माधव या या की.
महादेव म्हणजे
काय रडाय खेडा आला काय?
हा?
काय झालं? काय झालं? काय काय? आ, थांबा, ए, ए, थांबा, आयो! महादेव, ए, चांग भले! चांग भले!
आता कसं वाटलं?
महादेव महादेव म्हणल्यावर काय झालं? हाणायला काय कुर्मी आली रे?
काय ते हाणाय का लागले या?
कुर्मी आली हाणायला. महादेव म्हणल्यावर काय झालं? थांब ए, थांब ए.
काय काय झाले? काय काय झाले? काय झाले काय?
काय झालं?
आणि पोर का चिडले आमच्यावर? का चिडले?
महादेव.
हा?
हा.
महादेव.
म्हणजे
कसं वाटतंय?
अरे अरे अरे, त्याचं करायला का महादेव म्हणजे क्षुल्लक होते रे.
बिळबिळीत रे, कोणाच घाबरायचं तिकडे असं होतं.
हा हा हा
ए!
हा ना.
हा, महादेव महादेव.
महादेव तसं होतं.
हा हा.
महादेव. महादेव.
ह्या जातीतला वाटते.
हा, भीतीत खुटी ठोकल्या वहिनी.
ए!
अरे बहा, अरे त्याला
महादेव.
महाद्या.
हा, अरे आव जाऊ बोलून घ्यायची नव्हती. काय?
अरे पंप आहे वाटतं तिथं काय.
अरे, तिला काय चांगलं आहे.
पाणी.
काय?
आयला मी लय फ्रीज बघितलं, पण गरम पाण्याचं फ्रीज कुठं बघितलं नाही.
पण पाणी कसं लागलंय?
आयला काय पाजलं होतं याला?
छान. काय?
पाणी काय गोवाड लागलं.
मचाळ मचाळ मचाळ.
मुलाचं पाणी असलंय म्हणल्यावर.
ऐकते कसं
काय?
आयला.
हा, याला मधलं मधलं असं होतंय.
अरे आला, अरे आला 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 आला. लगा काय येड्याच्या नादाला लागायचे आता? गादीवर कवा बसायचं मुली? अवघड आहे घड.
ए, ते हाग बिगले, ते हाग बिगले जायला त्याला धर. अरे बँड मध्ये होतं का काय?
बघा बरं, तुम्हाला कुणीकडे वाजवायचंय?
अहो, एवढ्या तुम्ही तुम्ही जरा हे करून बघा.
अरे नालायक, आता कडे वाजवते तुम्ही.
हा.
ते वाजून हागतील की ठेवू दादा.
अरे उलट कारनेटला का ना आलाय का? ठीक आहे हो, बसवा गादीवर.
या.
या माझ्या मारा बसा. माझ्या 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 माझ्या
गादीवरती बसा.
गादीवर बसा.
गादीवर बसवायचं आहे गादीवर.
हा?
कुणाच्या गांडीवर बसवायचंय?
हेच या.
वय वय.
हा? आ बाबा.
पोरगा आता माझ्या
अरे माझ्यापासून काय करतोय? माझी उसावली.
आणि तुझी उसवली आणि मला कमी टिकू द्यायचं नाही की लागायची. शान पोरगा आहे.
गादीवर गादी.
गादीवर गादीवर गादी कळते का गादी?
गादी कळते का गादी? गादी कळते का?
झालं हे.
हा?
त्याला गोडी सांगून आता लई ही झाली.
बसा.
बसा बसा, महाराज आहे म्हणून मान ठेवतोय आम्ही. बसा बसा बसा.
बसा, ऐका, आमचा मेंदू उलटा फिरू नका.
मान ठेवावा लागल, नाहीतर चालत जावं लागल.
बरं, आणि मस्त
होय ना काय? सुपारीचं पैसे त्याच्याजवळ आहे.
आणि मस्त पुढं.
रगील बोलतोय बघ कसं.
हा?
हा, आई साहेब सांगा की त्याला बसा म्हणा की.
अरे बस बाबा.
बसा की खुर्चीवर बसा की राव.
बस की, तुला का देव खाऊ दे ना, बस की याच्यावर.
बसा की खुर्चीवर. हा
गांधान गांधान गांधान
हे असली लगत तुम्ही शिकवल्या का?
अरे त्याची पोझिशन आहे.
ए बाबा, काय करायचं अवघड आहे.
कशाचे म्हणला?
आम्ही बरं नोकरीला इथं आलो. बसा बसा.
हुडकून आलोय आणि किती दरबार सोडून.
हा?
आता वाजव, आता वाजवायचं.
काय आले?
आयच्या दरवाजात आली, आई मांगुडे फिरून आली. आईला पुता नाही, पुता नाही. आईला
ही लगा ती पोरग शान असल्याने
तुम्हाला बी तलप होत्या.
या उलाद काय शानी आहे का?
तो बी लावले गाडवल्यानं तो चालू केलेच ना आलाय का?
हा दुका जाईल म्हणे, काय म्हणे दुका जाईल म्हणते.
आता जर ते पैसे मला द्यायला तर मी काम करत नाही.
जा, गेला तर झाट मारी जा जा जा, मी तुझा आहे तुला
का गेलं? तुझ्या आई तू बघून घे, तुझ्या आई तू बघून घे, जा तू काय जा.
तीन दिवसाचे पैसे.
जा, आम्हाला नको, जा. हा जा.
तीन कार्यक्रमाचे पैसे माझ्याकडे आहेत, त्यांना ठेवा.
हा
तीन कार्यक्रमाचे पैसे माझ्याकडे आहेत.
तू तो थांब थांब, नाही नाही, तू देऊ नको, आईकडे वसूल करतो.
ए तू शाना म्हणून सांगायचं नाही मी.
ए, भिका! अरे ठेव त्यांच्या आहे सगळी.
अबघ अबघ पैसे पैसे पैसे.
काय काय कुसळ काय आहे तिथे? अरे होय,
आर पैसे नव्हते उतरले. अय बसा की, बसा की राव,
माझं बसा घेऊन माझा नाश्ता करायला
गादीवर बसा की, बसा गादीवर बसा.
गाडी काही काय आहे का काय बघते?
वर बसायचं, वर बसा. आर वर.
अरे अरे त्या घरात कोण शाना आहे का नाही?
अरे देवाचा गाडा बघितला का काय त्यानं?
या काही निघाले का काही?
हो, त्याला गादीवर बसवाय नाही. थांबा काय आता. हो का, आम्हाला रागाला येऊ नका, बोलल्यावर तुम्ही दिली पाहिजे.
डोकं हल्ले आमचं आता.
बसवू का आम्ही बरोबर?
तुम्ही बसवता, बसवा.
महादेव महाराज तिथं आई घालायची बरोबर.
ऐ! अरे काय बोलताय?
कुठवर सांगायचं समजू त्याला?
मग तुम्ही वेडवाकडे बोलायला ते काय करताय?
झीट आली आम्हाला.
मरायची बारी आली.
हा
महादेवांना ह्याच्यावर बसायचं.
ह्याच्यावर महादेव
महाद्या महाद्या ए वाद्या, ती पेटव जा, पेटव जा, ती पेटव, नाहीतर बघ माझ्या लेकरं बसून प्या जावा.
काय नका नका, ते तुझं साठवून ठेव.
काय?
मग आम्हाला पाजू द्या का?
अरे ते तुम्हा सारख्यांनाच पाजायचं असते.
साठवून
तू ती वेळ तर जाऊ देत नाही तू.
साठवून ये कुणाला तर.
अरे गादीवर बसवा ना.
हा बस की गाडी
बसा महाराज, बसा.
बसव की रे, बसव बसव की.
बसू बसा बसा.
हा नीट बसलं पाहिजे बा. नाही त्याची खोड जात मला माहित आहे. बसाव असं नीट नीट बसव.
इथं या, या, इथं उभा राहा, इथं उभा राहील, बसवतो बरोबर.
हा
तू 1 2 3 म्हण, ह्याला तावतुरी घाल. तू 1 2 3 म्हण, तू नुसता 1 2 3 म्हण.
तडाख्याला बसला पाहिजे. 1 2 आणि हे 3.
अरे काय करायला लागलाय? अरे असे बसवतात का?
मग तू नाही रांडाचे.
रांडाच्या नालायक बेशरम, काय बोलायचं कळतं तुम्हाला?
अगोस का फिरला आमचं कुठवर काय करायचं? अरे काय ऐकतंय का? अरे ऐकतंय का पोरग?
माती
तो राष्ट्राचा राजा आहे.
माती खायची वेळ आली का मला?
बोंबलून वैताग आला आम्हाला.
इथून पुढे लई खाचीला.
आता राजा राजा असला आहे, राणी मिळाल्यावर कसं कसं होईल?
हा
राणी करणारच आहे मी.
करणार आहे हा, त्या मापाची मिळेल
हो मग राजकुमार. हो हो.
कुणाचं घर जाता?
काय देशोदेशी लखोटे पाठवणार आहे मी.
लंगुट.
मी आता तुझ्यावरच आहे.
हा
आता सावध राहा का?
मी राजीनामा ठेवतो. त्याचा येड्याचं सांगता येत नाही किती लय नाही.
सोपवणार, सोपवणार तुझ्यावर.
अरे त्याला काय कळतंय किती लागाव काय कळतंय का? हा
अरे सोपवणार तुझ्यावर.
येडाय लागा बरं असू दे.
कमी कमी लागला तर मी फिरवून आणतो.
आता राजा अभिषेक झालाय, ही राष्ट्र चालवा.
जावे.
हा
काय नवी अडचण पडली तर आम्हा दोघाला. हा? काय? हा?
शिंबूड आलाय म्हणते.
नाही आला का तुला कळत नाही?
आयला आयला विचार
काय
अहो त्या मुलाचं आम्हाला काय कळलं ना, ह्यातलं तुम्हाला तर कळते
काय झालं? काय मला काय कळतंय ह्यातलं? मला काय कळतंय असलं काय म्हणजे?
का? असलं काय म्हणतंय की
अरे नाच गाण्याबद्दल बोलते ते.
बघा म्हटलं नाही तुम्हाला माहित आहे. हा
काय मला माहित आहे?
तुम्हाला किती भाषा?
तुम्हाला एवढं कळत नाही? तुमची लग्न वगैरे झालेत का नाही?
कशाला हो या कुठे नाही नाच काय पाहिजे.
हा नाही. हा.
हे बरोबर बरोबर
मी म्हणतोय काय आपल्याला देत म्हणते का?
बोलो.
बोलू का?
हा
ए तारे,
अरे
तारा
तारा
तारा,
तारे कुठे आहे?
अरे कुठे गेल्या?
हाय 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 हाय.
कुठे गेल्या त्या?
तारेला कुणी गुतवली?
तारीला गुतवलं काय कोणी? अरे ए ये, तुझं नशीब आज फळालंय.
काय रे?
चल लवकर.
कुठं?
आमच्या महाराजांनी तुला वाड्यात बोलवले. आपलं हे वाड्यात वाड्यात वाड्यात.
वाड्यात बोलवले का वड्यात बोलवले?
वाड्यात.
हा? नवीन राजा, नवीन अभिषेक. हे बघ, तुला आज पैसे लय मिळणार.
बर.
दरबारमध्ये नवीन गादी अभिषेक झालाय. नाच गायन होते, तुला भरपूर पैसे मिळणार. चल ये आमच्या मागे.
हा पैसे मोजायला कॉर्पोरेटर आण.
घाल नमस्कार का.
अरे, आली मी.
आला का सुटला आता. अरे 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 अरे, आडवा हो करतोय काम. ए आडवा हो, आड सुटला त्या दिशेनं.
ए,
अरे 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 अरे, लांब सडक आहे, धर त्याला.
अरे माधो, अरे माधो आहे. अरे मला बी तुमचं काय?
बघितलं का?
अरे
माझा आता हलत नाही, आता माझा हलत नाही. पहिलाच माझा रगील आहे, मला माहित आहे.
माधो आहे. ए, माधो.
गप, थंड बस, थंड थंड बसायचं.
सगळ्या रानातनं
काय झालंय?
हा?
पूर, सगळ्या रानातनं पोरगी तारवायला लागलाय.
असं कसं महाराज आहे?
लय चिटकाय लावू नको.
बर.
पैसे मिळतील पण घरला जातील का नाही याची शाश्वती दे.
गॅरंटी आम्ही देणार देणार नाही.
त्याच्यामुळे लांबनच नाचाय चालू कर, लांबनच.
हा.
तारा आली, तारा आली.
आला काय तू म्हणतोय ते खरंच आहे, याला काय कळत नाही किती लागावी.
निघाला काय?
लांब ना. हा, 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 हा. आता चालू करायला लावतो. हा.